हा, तो टाइमपास नको. कार्ड दाखवा, कार्ड दाखवा.
भंतेजी, हे ही भाषा तुमची योग्य असं द्वेषाची भावना योग्य नाही तुमची.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी कुठे द्वेष
कार्ड दाखवा इथे. I card दाखवा.
द्वेषाची भावना नाही पाहिजे तुमची.
भोंदू कुठले? कार्ड दाखवा.
दाखवतोय ना, एवढा काय
हा, मग काय झालंय? कुठे चढाले ते?
भंतेजींनी कसं अं, पाहिजे भंतेजींनी की तुम्ही असं द्वेषाचे
यांना यांचं पूर्ण नाव माहित नाही, कुठे दीक्षा घेतली, प्रवचा घेतली ते माहित नाही. ते मला काय करायचं? कार्ड दाखवा. मी काय त्याच्यामध्ये काय करू? मी दाखवा, काढून दाखवा, काढून दाखवा.
पासपोर्ट दाखवतो ना, पासपोर्टचं मेन आहे ना. तुमचं आधार कार्ड डुप्लिकेसी असतं, हे घ्या ना. पासपोर्ट मेन आहे, तुमचं आधार कार्ड तर चेंज होऊ शकतं.
एक मिनिट थांबा. मला कुठे प्रवचा घेतले तुम्ही?
हे घ्या ना पहिला, हे पासपोर्ट घ्या ना पहिला.
कुठे प्र प्रवर्जा कुठून घेतली?
हे तुम्हाला पहिलं माझं पासपोर्ट पहा ना.
हे तुमची ही तुमची माणूसपणाची आयडेंटिटी. प्रवचा कुठून घेतली तुम्ही? हे चिवर घालण्याची चिवर घालण्याची चिवर घालण्याची हे कुठून घेतली तुम्हाला?
सर तुम्ही एवढा हायपर होताय ना, तर आता मला
परमिशन कुठून घेतली तुम्ही?
पहिलं तुम्ही ते पहिलं पासपोर्ट पाहा ना.
हे झालं, पाहिलं मी, ते पाहिलं मी.
हा, पहिलं पासपोर्ट पाहिलं पहिलं का पाहिलं का?
तुमचं चिवरचं कुठून घेतलं तुम्ही? पाहिलं ना. हा मग हा पाहिलं.
हा पाहिलं का? आता बोला.
आता बोलतोय तुम्हाला मी.
हा आता बोला. हा
प्रवर्जा कुठून घेतले तुम्ही?
प्रवरजा तुम्ही कुठून घेतली?
आता पहिलं बोला ना, आता हे पहिलं बोला ना.
बोलायला येत नव्हते.
हे आहे ना इथे, हा I card आहे का नाही?
हा काय बोलू? हा काय बोलायचं त्याच्यामध्ये?
हा, I
हा काय बोलू?
हा I card आहे का नाही
card आहे, हे फोटो काढायला.
हा
माझा?
हा, प्रवरजा कुठून घेतली तुम्ही?
हा हा मग काय दीक्षा कुठून घेतली तुम्ही? कोणत्या बंदेकडून घेतली?
हो, पहि- पहिला अगोदर पहिलं तुम्हाला ऑथेंटिक आहे का नाही?
बघा ना, दिसतंय ना, आता सांगतो ना तुम्हाला मी.
हा आता तुम्हाला दिसतंय ना, मलाही दिसतं, मलाही दिसतं, मलाही दिसतं.
हा मग पुढचं काय? दीक्षा कुठून घेतली? दीक्षा कुठून घेतली?
बनते ससा ससाईकडून.
हा ससाईकडून.
बस एवढाच विषय होता.
हा काय
कुठं कुठून घेतली? थांबा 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 एक मिनिट. कुठून घेतली? ससाईकडून. बंदे बंदे ससाईकडून कुठे घेतली? कुठे कोणत्या वर्षी घेतली?
हे घ्या ना.
अहो, हे ह्याच्यामध्ये आहे का?
वंदना म्हणा बरं. चला एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, भरकटू नका मूर्खांनो.
अच्छा
हा वंदना म्हणा बरं. चला पाच शील सांगा बरं, फक्त पाच शील सांगा, पाच शील सांगा.
किती? नाही नाही सर, मी तुम्हाला वंदना सांगू देतो ना सर तुम्हाला.
नाही नाही नाही,
एक मिनिट ते ठेवा.
ए थांब ना, असा काय बोलतो, असा का बोलतो तू?
हा हा हे काय प्रकार आहे?
तू असा का बोलतो तू माझ्याशी?
हा हे काय प्रकार आहे?
माझ्याशी असा का बोलतो तू?
काय करणार, काय करणार तुम्ही?
तू माझ्याशी असा का बोलतो?
नाही नाही, पाच पाच शील सांगा पहिला तुम्ही.
तू माझ्याशी असा का बोलतो?
भोंदू कुठे तुम्ही?
असं काय भोंदू सांगा, सांगा भोंदू कसा आहे मला.
हा पाच शील सांगा, पाच शील सांगा,
तुम्ही मला भोंदू सांगा,
यार पोलिसांच्या ताब्यात द्याल पोलीस.
पाच शील सांगा तुम्ही.
मी तुम्हाला सांगतो ना.
भंते आहेत का तुम्ही?
थांबा, बोल ना.
हा दीक्षा मागताय, दान मागताय तुम्ही.
बंदी आहे म्हणजे पाच सील माहित नाही त्याला.
कुठे मागितलं मी?
हा कशाला कशाला फिरताय तुम्ही?
ते विचारतायत ना, थांबा जरा.
मी कुठे मागितलं? का नाही फिरावं मी?
तुमची पाच तुमची आयडेंटिटी पाच शील सांगा पहिल्यांदा.
आओ आओ मला त्यांनी आओ
बरं सांगा ना, मोकळे व्हा जरा, येत असणार माहित असणार.
कसा आहे भोंदू? भोंदू कसा आहे मला सांगा.
हा बोला सगळ्यांना,
सांगा ना तुम्ही
हा भोंदू सर, सर व्हिडिओ करा.
बोला सगळ्यांना,
पंचशील
हा भोंदू कुठे आहे सांगा.
बोला सगळ्यांनी.
आणि मला तुम्हाला तुम्हाला सांगा सर, मला पाचशे नाही सर, मी तर दहा पारमी देत होतो, मी तर बुद्ध देतो तुम्हाला.
हा पाच शील सांगा पहिल्यांदा, पाच शील सांगा तुम्ही, पाच शील सांगा.
तुम्ही सांगा मला
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला पाच शील सांगायला?
सर, तुम्हाला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्याशी प्रश्न करायला?
हा हा
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तुम्ही विचारू शकत नाही का? आम्ही आम्ही हा अरे इथं विचारतो ना तुम्हाला.
विचार नाही, स्टेजमध्ये चाला ना, स्टेजमध्ये चाला, त्या लोकांमध्ये का माझं चिवर काढा.
हा इथं विचारतो ना तुम्हाला.
तुम्ही भोंदू म्हणता ना मला, तुम्ही भोंदू म्हणता ना मला.
हा मग मग एक मिनिट, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
दो नाही नाही, तुम्ही माझे माझं तुम्ही मला प्रश्न विचारला, मी तुम्हाला दिलाय ना.
भंतेजी भंतेजींची भंतेजींची भाषा कशी पाहिजे?
मी
भंतेजींची भाषा कशी पाहिजे? कुठे शिकले तुम्ही?
भंतेजी कसे सॉफ्ट पाहिजे तर
कुठे शिकले तुम्ही? एवढं चिडायला पाहिजे तुम्ही?
तुम्ही किती चिडले आता आहे, पण तुम्ही झाले का मी झालो?
हा नाही नाही, इथं एवढं तुम्हाला तुम्हाला फक्त पाच शील
तुम्ही झाले का मी झालो?
नाही सर,
तुम्ही डिसिप्लिन
सांगता येत नाही,
नाही होत.
केलं का? तुम्ही माझ्याशी डिसिप्लिन केलं sir?
तुम्हाला पाच शील सांगता येत नाही.
ते झाले आहे, तुम्ही hyper झाले झाले
For your kind
हा
साहजिक आहे, पण भंतेजी Hyper होणं ठीक नाही ना.
information, have you discipline? नाही नाही, तुम्ही मला तुम्ही मला
भंतेजी तुम्ही
पुढचा सगळ्यांना
तुम्ही हायपर होणं
विचारायचं त्या लोकांमध्ये विचारायचं.
सगळ्यांनी तोंडानं तोंडानं विचारा सगळ्यांनी.
तुम्ही हायपर होणं योग्य नाही सर.
सर मला हे सांगा, यांनी मला नाही नाही सर सर यांनी मला ज्या याच्यानी बीपी
आवश्यकता नाही हो, चिडायची आवश्यकता नाही. तुम्ही प्रेमानं सांगा,
हा
तुम्ही
तुम्ही प्रेमानं
वाढवली, ज्या याच्यानी
प्रेमानच सांगा ना.
सांगा, प्रेमानं बोला.
नाही नाही त्यांनी मला काय केलं, त्यांनी मला काय केलं पहिले मला सांगा.
तुम्ही यांनी बरोबर प्रश्न विचारलाय तुम्हाला, वाईट
नाही, तुम्ही तुम्ही
तुम्हाला प्रश्न विचारला
काही विचारला नाही.
सर
तुम्ही तुम्ही
तुम्हाला
सर सर तुम्ही
तुम्ही
प्रश्न विचारणार ना
हायपर झाले ना, मी काय
नाही हायपर
पाच सील.
बोललो का?
नाही झालो.
I have given each and everything to you, I have given each and everything to you.
तुम्ही काय तुम्ही काय करताय? तुमची आयडेंटिटी हे करता तुम्ही काय
आम्हाला इंग्लिश जमत
मी
काय ही
नाही.
तुम्हाला I card दिलं, सगळं दिलं, सगळं दिलं.
ही तुमची मूळची आयडेंटिटी नाही आहे. तुमचं मूळची आयडेंटिटी काय? तुमची मूळची आयडेंटिटी, तुमचं मूळचं नाव काय?
सर तुम्हाला जर तुम्हाला माहीत नाही पासपोर्टमध्ये मूळची आयडेंटिटी राहते, तुमचं काय आहे सांगा.
तुमचं तुमचं मूळचं नाव काय? हे काय हे ते तुमचं मूळचं नाव आहे?
हे तुमचं मूळचं आहे पासपोर्ट तुम्ही बघितलं का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाहीये.
तुमचं पासपोर्ट बघितलं का तुम्ही?
दीक्षाभूमी मूळचं नाव आहे.
पासपोर्ट इथं ऑथेंटिक राहते का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाहीये. तुमचं मूळचं नाव काय?
पासपोर्ट ऑथेंटिक कुठे मी लावू अशा?
लपवतायत बांधवांना हे हे लपवतायत, हे लपवतायत.
ओके ओके अच्छा ओके ओके हा हम्म
यांचा जर भोंदूपणा लक्षात घ्या. यांचं मूळ नाव माहित नाही. आर एस एस नी बरेच असे भोंदू भंतेजी मार्केटमध्ये आणलेले आहेत. बोला मूर्खानो,
बराबर आहे, बराबर आहे सर, बराबर आहे.
सर यांनी बरोबर बोलला असेल तर मला आता काढा आणि यांचं जीवन आत्ता द्या यांना.
हा हा
सर बरोबर आहे. असे असे भोंदू भारतामध्ये पुष्कळ आहे,
यांना स्वतःची आयडेंटिटी
पाच सील सांगा
भारतामध्ये
सांगता येत नाही.
म्हणाले. एक मिनिट, एक मिनिट, एक
विषय पुष्कळ आहे. यांनी
तुम्ही
मिनिट, एक
म्हटलं मी एक्सेप्ट केलं का नाही?
फक्त, अहो
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, सर
आता यांनी एक्सेप्ट करावं. मी चिवर
मी काय म्हणतो ऐका, तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट, एक
काढतो सर तुमच्या सामने या भीमा कोरेगाव आणि यांना चिवर घ्यायला पाहिजे सर.
तुम्ही तुम्ही फक्त पाच सील
मी
हा हा हा
सांगा ना.
मी देतो.
हा ते चिवर
तुम्ही फक्त
नाही नाही दुसरी यांनी म्हटलं
घ्यायचं ऐका, ते चिवर
पाच सील सांगा,
ना मी एक्सेप्ट केलं का नाही?
घ्यायचं.
बाकी काय ऐका ऐका मी काय
याने भोंदू म्हटलं मी एक्सेप्ट केलं का नाही?
नाही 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 नाही
म्हणतो, ऍक्सेप्ट करण्याची गरज नाही हो. इकडे बघा,
का ऍक्सेप्ट केलं तुम्ही?
केलं का नाही?
भोंदू आणा मग.
हे काही म्हटलं तर मी एक्सेप्ट केलं का नाही
हो सर, सर सर, अहो म्हणते
भोंदू आत्मा काढा, हे सगळं काढा.
इकडे ऐका तुम्ही.
ते भोंदू हात काढा मग सगळ्या.
भोंदू आहेत ना, ते काढून टाका.
सर?
भोंदू हात काढा, भोंदू हात काढा सगळे.
भोंदू आणा तुम्ही स्वतः म्हणाले ना, तुम्ही काढून टाका.
नाही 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 मला मला काय म्हणायचं, हो हो आता तुम्ही याचं ऐकलं का नाही?
तुम्ही आता स्वतः म्हणले तुम्ही, हा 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 तुम्ही काढून टाका, हे चिवर काढून टाका.
आता याचं ऐकलं का नाही? हो आता याचं ऐकलं का नाही?
हा यांचं ऐकलं आणि तुमचं ऐकलं, तुम्ही हे चिवर काढून टाका, चिवर
आता यांचं ऐकलं का नाही? कुठे ऐकलं तुम्ही? एका बाजूवर
टाका यांचा
काढून टाका.
आहे.
टाक.
तुम्ही सरळ म्हणले आम्ही भोंदू आहे म्हणून,
नाही नाही ठेवू नका, ठेवू नका.
हा,
याने म्हटलं ना, याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्ही स्वतः म्हणले. अहो तुम्ही म्हणले, तुम्ही अहो कुणी म्हणलं भोंदू?
याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्हाला तुम्हाला फक्त पाच सील विचारले होते त्यांनी.
हा
सर पाचशे विचारले, पण पहिलं का यांनी काय म्हटलं?
हा, तुम्ही पाच सील सांगितले का?
पाच सील सांगितलं का?
तुम्ही तुम्ही सर तुम्ही आमच्यासारख्या माणसाला भीमा कोरेगाव मध्ये येऊन आम्हाला म्हणता, आम्ही
अहो मगाशी एक भंतेजी माहिती आहे का? दान द्या मला, दान द्या.
अहो
बुद्धगयामध्ये राहतो, आम्हाला माहिती आहे.
दान नसतो शब्द.
तुम्ही बुद्धगयामध्ये राहता म्हणून आम्ही
ठीक आहे ना? जाऊन कुणाला विचारून घ्या,
दान नसतो शब्द.
नाही, ते मान्य आहे तुम्ही राहत असाल,
कुणालाही विचारून घ्या सर, तुम्ही विचारून घ्या, तुम्ही बोलायचं.
ठीक आहे, तुम्ही कुठे राहता सांगा आता.
पण तुम्हाला काय विचारले?
सर मी सगळं जेव्हा पासपोर्ट दिलं,
फक्त पाच सील विचारले.
नाही, यांचं मूळ नाव मूळ नाव विचारतो.
passport each and everything I have the. हा पासपोर्ट काय आहे? थांबा
थांबा थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट,
अहो आर एस आर एस एस काय
थांबा.
एक मिनिट, एक मिनिट.
करतो माहिती आहे का? सगळे हे असे
मूळ नाव काय तुमचं?
कसं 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 म्हणता तुम्ही?
हे बनवून पाठवतो माहिती आहे का?
नाही नाही सर आपण म्हणताय ना सर, सर थांबा थांबा, एक एक बोला, एक एक बोला, हा एक एक बोला सर.
तुम्ही आर एस आओ एक मिनिट, एक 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 मिनिट बंद. हा एक एक बोलतो. हा हा एक मिनिट
पाच सील सांगा.
हा याने म्हटलं ना, ठीक आहे ना सर.
ऐका, एक मिनिट. हा पाच सील सांगा. अ थांबा, ते ते पुढचं सांगू नका, पुढचं सांगू
काहीच नाही,
मला असं
नका.
काहीच नाही, तुम्ही फक्त
म्हणायचं,
पाच
पाच सील सांगा,
पाचशील नाही,
सील सांगा,
झालं बस.
पाचशील मध्ये काही होते? बुद्ध पाचशील मध्ये होतात का?
नाही ना, होत नाही ते.
बुद्ध पाचशील मध्ये होता का सर?
पाच सील सांगा तुम्ही, पुढचं काय म्हणायचं
अजिबात नाही.
बुद्ध पाचशील मध्ये होता का?
नाही.
आपण कुठं राहता?
का भीती वाटते तुम्हाला?
पण नाही नाही भंतेजी, भंतेजी ऐका नाही, आपण कुठं राहता ते जाऊ द्या मला.
फक्त पाचशील मध्ये होता का बुद्ध? जी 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 सर मी सगळं I card दिलं, सगळं दिलं, पासपोर्ट दिलं,
तुम्ही राहता कुठे सांगा.
नाही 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 नाही.
हे घ्या ना सर माझं सगळं दिलं. मी इच्छाने सर ऐकायला तयार नाही.
अरे आपल्याला कोणी काय म्हणे ना.
हा भोंदू म्हणतो मी एक्सेप्ट केलं का नाही?
अहो मी काय म्हटलं,
हा भोंदू म्हणलं मी एक्सेप्ट केलं, अशासारखे आर एस एस कसं तुम्ही म्हणता की मी असंच आहे?
तुमचं घ्या पासपोर्ट तर घ्याल की नाही?
नाही नाही यांनी मग कसं काय? मी आता काय कंडेम करू का यांचं?
आपण आपण कुठे
हे
हे
राहता?
भोंदू आहे आत्ताच उतरा तुम्ही.
घ्या, हे सर माझा पासपोर्ट आहे, हे सगळं.
राहू द्या पासपोर्ट तुमच्या.
नाही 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 नाही
पासपोर्ट
पासपोर्ट तर आपण कुठे
नाही सर सर यांनी म्हटलं
मूळ नाव
राहता एवढं सांगा.
ना, यांनी म्हटलं मी एक्सेप्ट केलं का नाही?
काय तुमचं?
हा भोंदू म्हणताय ना मला डायरेक्ट
मूळ नाव काय तुमचं?
बाळ
भोंदू.
मूळ नाव काय?
लढतय बनते
काय विचारलं का मी जेव्हा
तिवारी का मिश्रा?
बनते बनते बाळ लढतय.
हे दिलं? नाही नाही सर असं नाही, असं नाही, खरं खरं बोलायचं,
तिवारी का मिश्रा?
पाच सील सांगा तुम्ही, पुढचं
खोटं खोटं बोलायचं
तिवारी का मिश्रा?
काहीच नाही. पाच सील
तुम्ही
कुलकर्णी की देशपांडे?
सांगा.
तुम्ही शांत राहणार.
तुम्हाला पासपोर्टची गरज नाही, फक्त पाच सीलाची गरज आहे.
हा नाही नाही यांनी मला म्हटलं, मी काही बोललं का?
माझ्या मी काय ऐका ना,
ऐकलं नाही यांचं, वीस पंधरा वीस मिनिटं
कुलकर्णी,
ऐका
याचं ऐकत आहे.
जोशी की देशपांडे
ना, मी
काय म्हणतो एवढंच आहे का?
का तिवारी शर्मा? नाव काय तुमचं? मूळ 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 नाव काय तुमचं?
मूळ नाव काय तुमचं? दीक्षा घेतल्यावर नाव चेंज होते ना.
काय भीती वाटते?
सर
आम्ही काही करत नाही, आम्ही काही गुन्हे तुम-
आम्ही सांगायला काय
आम्ही विचारणं काम आहे आमचं.
तुमच्या याचं मान ठेवून स- स्पष्ट विचारतोय तुम्हाला फक्त.
त्यांनी फक्त
सर जेव्हा मी तुम्हाला पासपोर्ट दिला तुम्ही एक्सेप्ट नाही केला.
हा हा
तू कुठलं नाही आता तुम्ही काय असं काय वांग्याच्या भरत्यावर कशाला काढताय आता तुम्ही ज्या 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 तरीकेने तुम्ही माझ्याशी बोललात हायपर, तुम्ही तुम्ही हायपर बोललात, मी काय बोललो का?
का तुम्हाला तुम्हाला पहिल्यांदा तेच विचारलं, तुम्हाला पहिल्यांदा तेच विचारलं. तुम्ही मूळ नाव सांगा, भटकू नका, भटकू नका.
अहो मी मी देत आहे ना बोर्ड का सगळं देतो, मी सगळे देतो.
नाव नाव सांगा, नाव सांगा, सांगा ना मग,
पण
मग
सांगा ना,
तुम्ही
द्या ना मग, आम्ही कुठे काय
नाव
अहो यांनी
म्हणतो?
सांगा.
भोंदू म्हटलं ना, मी काही बोललो का?
तुम्ही म्हणले, तुम्ही म्हणले मी
या
नाही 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 तुम्ही म्हणले अं, पाच सील विचारले होते तुम्हाला फक्त त्यांनी अगोदर.
गोंधू आहे म्हणून. माझा तुम्ही म्हणले. माझा प्रश्न असा आहे की आपण राहता कुठे?
हा,
सर मायसेल्फ डॉक्टर मिलिंद खोब्रागडे, ठीक आहे ना? मायसेल्फ डॉक्टर मिलिंद खोब्रागडे. मी भीमा कोरेगावमध्ये पंचा पंचेचाळीस ट्रॅव्हल घेऊन ॲडव्होकेट विमल सूर्य चिमनकर यांच्या समता सेलमध्ये मी आहे. दोन हजार अठरामध्ये हे कुठे होते पुणेरी लोक?
मग लाज लाज का वाटली तुम्हाला?
ज्यावेळेस आंदोलन झाले हे कुठे होते? मी लाज कुठे वाढली? अहो तुम्ही बोलता, अहो होय होय पेशवे साहेब, आता बोला ना पेशवे साहेब, आता थांबा आता.
का घाबरत होत तुम्ही? अहो कुलकर्णी.
हो तुम्ही मला कुलकर्णी म्हणता का?
हा?
हा पुण्याच्या सगळ्या लोकांनी कुठे होते त्यावेळेस दोन हजार अठरामध्ये तुम्ही कुठे होतात?
हा? सगळे सगळेच होतो आम्ही.
इथंच होतो आम्ही.
तुम तुम्ही सांग, तुम्ही कुठे होता सांगा, तुम्ही कुठे होता?
मग मी नव्हते का? मी होतो इथे पुण्याला, मी होतो इथे.
हा सांगा तुमची आयडेंटिटी, मूळचं नाव सांगा.
अहो मी देतो ना तुम्हाला.
ते मूळची आयडेंटिटी दाखवा सगळ्यांना.
त्याने आता बोलले का? आता काय काय आता तुम्हाला दिलं ना,
आयडेंटिटी दाखवा तुमची, आधार कार्ड दाखवा तुमचं.
आयडेंटिटी नाही दाखवली तुमची.
तुमचं पहिलं आयडेंटिटी कार्ड आणि तुमचं सगळं हे दाखवा.
नाही ना, मला दाखवा, सगळ्यांना माहिती आहे, आम्ही आम्ही जयभीमवाले आहेत.
अहो तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा पहिलं.
तुम्हाला विचारता सगळेजण, हे विचारा सगळ्यांना, विचारा सगळ्यांना.
तुम्ही माझं एक्सेप्ट केलं का नाही सर? यांनी एक्सेप्ट केलं ना, मी सगळं दिलं का नाही?
हे यांचं मूळ मूळ नाव विचारा सगळ्यांनी.
मूळ नाव नाही
नाव
यांनी दिलं ना,
सांगितलं मी.
सांगा, सगळ्यांनी नाव सांगा, नाव नाव
आता यांनी द्यायला जायला पाहिजे आपलं. आता तुम्ही नाव सांगा, तुमचं
विजय असो.
तुमचं I card I card दाखवा, I card दाखवा तुमचं, I card, मूळचं I card दाखवा, मूळ नावाचं I card दाखवा,
नाव द्या. अहो sir आता सर मी जेव्हा सगळं दिलं, आता यांनी केलं, मी एक्सेप्ट केलं का नाही?
काही दिलं नाही सर. बनते साहेब, तुम्ही काही दिलं नाही
मूळ नाव,
बोला.
मी काय म्हणतो म्हणतेजी,
जोपर्यंत.
मूळ नावाचं
जी जी जी
आमचं प्रश्न विचारणं काम आहे तुमचं. आमचं
उत्तर देणं, सभ्यपणे उत्तर देणं काम आहे
उत्तर देणं काम आहे असं आहे.
सर हा भारतामधला
तुमचं.
तुम्ही शहानिशा करा ना.
बौद्ध तरी आहे का?
हा बौद्ध
सभ्यपणे उत्तर
एक पर्सेंट मध्ये हा आहे का?
आहे.
त्याची काळजी करू नका
आहे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
भारतामधला
बनते
आहे
बौद्ध तरी आहे का?
बनते बनते बौद्ध आहे तेव्हा ते
नाही आहे सोडून दे.
कसं
तेव्हाच विचारतोय ते,
शहानिशा करून तुम्हाला विचारतात.
कसं?
हा तेव्हाच विचारतो.
हा बौद्ध आहेत, बौद्ध आहेत,
तुम्ही त्यांना शील विचारलं सांगू शकतात
नाही नाही, त्यांनी भोंदू म्हणलं, मी एक्सेप्ट करावं का?
बौद्धांना शहानिशा करूनच सांगाव.
का हायपर करावं का यांनी माझ्याशी?
तुम्ही फक्त म्हणते तुम्ही फक्त
म्हटल्यावर करूच नाही शकत तुम्ही.
तुम्ही हायपर का होता?
पाच सील सांगा बघ,
हा?
म्हणजे आम्ही आम्ही भीमा कोरेगावला
एवढंच विचारलंय.
नाही नाही, पाच सील घेतलेत ना तुम्ही?
येणं हे आमचा गुन्हा आहे का?
नाही नाही नाही, गुन्हा हा
नाही नाही नाही, गुन्हा गुन्हा
काय
कोणाचाच नाही. कोणी जरी
कोणाचाच नाही.
समता
आलं तर हा गुन्हा कोणाचाच
अहो पाच सील घेतल्याने माणूस हायपर होत असतो का?
सैन्यामध्ये राहणं आमचा गुन्हा आहे का? भिक्षू राहणं गुन्हा आहे का? आम्हाला कुलकर्णी बोलतोय तो.
हा.
नाही.